नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. कहाणी आवडल्यास ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर आपण सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आपले नशीब इतके वाईट आहे की आपल्याला ह्या म्हाताऱ्यांना सहन करावे लागते. ते काही कामाचे नाही आणि ते फक्त अन्नधान्याचे दुश्मन आहेत. प्रमिला श्रुतीला रागाने सांगत होती, मी जेव्हा जेव्हा त्यांना काही काम करायला सांगते तेव्हा काही पण खोटे बोलतात. कधी ते म्हणतात की माझे पाय दुखत आहेत, तर कधी म्हणतात पाठ दुखत आहे. आता या दोघांनी सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. ते जेवढे जेवण करतात ते जेवण्याचे अर्धेही काम करत नाही. दोन्ही जावा एकमेकांशी रागाने बोलत होत्या. त्या त्यांच्या सासू सासऱ्यांना टोमणे मारत होत्या. कदाचित मी या म्हाताऱ्यांना घराबाहेर काढू शकली असते, श्रुती हसून म्हणाली. तेव्हा प्रमिला पुढे म्हणाली, मला तसेच वाटते, पण आपण काही करू शकत नाही. सासू सासऱ्यांनी त्यांच्या दोन्ही सुनांचे बोलणे ऐकले होते. त्यांना त्यांच्यावर ओरडून त्यांना गप्प करायचे होते, पण ते तसे करू शकत नव्हते. ते दोघे असहाय्य होते. हे सर्व असूनही ते गप्प राहिले आणि ते बिचारे काय करणार? त्यांच्या म्हाताऱ्या हाडांमध्ये इतकी बोलण्याची ताकद नव्हती. ते देवाला प्रार्थना करत राहिले, देवा, तू आम्हाला अशी मुले का दिलीस? आम्हाला हे दिवस पाहायला लागत आहे. तू आम्हाला निपुत्रिक ठेवले असते तर बरे झाले असते. देवा, आम्हाला कल्पना नव्हती की इतक्या प्रार्थनेनंतरही आम्हाला अशी मुले मिळतील जी त्यांच्या पालकांचा आदर तर सोडा, त्यांना दिवसाला दोन वेळचे जेवणही देऊ शकत नाही. आम्ही हा मोठा व्यवसाय उभारण्यासाठी खूप कष्ट केले. आम्ही आमचे रक्त आणि घाम गाळला, तरीही आम्हाला दिवसाला दोन वेळचे जेवण मिळत नाही. पती पत्नीने एकमेकांकडे पाहिले आणि अश्रू पुसले. आपण आपल्या दोन्ही सुनांचे लग्न खूप प्रेमाने केले होते. आपल्याला वाटले की त्या आपल्या मुली आहेत, आपल्या सुना नाहीत, ज्या आपल्या म्हातारपणात आपली सेवा करतील. पण इथे आपल्याला त्यांची सेवा करावी लागत आहे. तरीही सुना आपली टीका करतात. त्यांना आपल्या म्हातारपणाची जराही दया येत नाही. पण आपण त्यांना काय बोलायचे, जेव्हा आपलेच स्वतःचे नाणे खोटे आहेत तर? मग या सुनांना बोलून काय अर्थ? त्या तर दुसऱ्यांच्या घरून आल्या आहेत. ते वृद्ध जोडपे एकमेकांशी हळुवारपणे बोलत होते. त्यांच्या दुःखाबद्दल ते शोक करत होते. लग्नानंतर दहा वर्षांनी यमुताईंना अनेक वर्षांनी आणि काही आशीर्वाद, काही औषधं यामुळे एक मुलगा झाला. त्या दहा वर्षात यमुताईंनी किती लोकांचे अत्याचार सहन केले असतील कोणास ठाऊक. पण आज त्या बिचाऱ्या काय करू शकत होत्या? काहीही करणे त्यांच्या नियंत्रणाबाहेरचे होते. हो, त्यांच्यात नम्रतेने सर्वांशी वागण्याची शक्ती होती.
जी त्यांच्यात खोलवर रुजलेली होती. त्यांचे डोळे इतके चांगले होते की दगड हृदयी व्यक्तीही त्यांच्या वागण्याने वितळून जाऊ शकत होता. पण आज त्यांनाच समजत नव्हते की त्या कुठे चुकल्या. त्यांना नेहमीच कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी टोमणे मारले जायचे, पण त्यांच्या सवयीनुसार त्या बिचाऱ्या स्त्री रडत होत्या आणि प्रतिसाद न देता शांतपणे ते सहन करायच्या. पण एके दिवशी देवाची कृपा झाली आणि त्यांना मुलगा झाला. लग्नापूर्वी यमुताई एका सरकारी रुग्णालयात स्टाफ नर्स होत्या, पण त्यांच्या पहिल्या मुलाच्या जन्मानंतर त्यांनी नोकरी सोडली, जेणेकरून त्या त्यांच्या मुलाची चांगली काळजी घेऊ शकतील आणि त्याच्यात चांगले संस्कार रुजवू शकतील. दोन वर्षातच यमुताईंना आणखी एक मुलगा झाला. पण यमुताई नकार द्यायच्या. त्यांच्या मुलांच्या संगोपनासाठी त्यांनी त्यांच्या आरोग्याला प्राधान्य दिलं. दिवस हळूहळू जात होते. प्रदीप रावांचे मित्र सतत म्हणायचे, मित्रा, तू दिवस रात्र कामात व्यस्त राहतोस. तू तुझा सर्व वेळ तुझ्या कुटुंबावर घालवतोस. तू स्वतःसाठी थोडा वेळ काढायला हवा. मित्रांचे बोलणे ऐकून प्रदीपराव म्हणायचे, अरे तुम्हाला समजत नाही, मला दोन मुले आहेत, त्या आमच्या म्हातारपणात आमचा आधार असतील. पण त्यांना हे माहीत नव्हते की ज्याला ते म्हातारपणाची काठी समजत होते ती काठी त्यांच्यावरच पडेल. प्रदीपराव हे त्यांच्या काळातील एक समृद्ध व्यापारी होते. त्यांचा व्यवसाय इतका चांगला होता की त्यांच्या परिसरातील प्रत्येकजण मोठा असो किंवा किरकोळ त्यांच्याकडूनच सर्व वस्तू विकत घेत होता. त्यांची खूप ओळख झाली होती. त्यांनी कदाचित जास्त पैसे कमवले नसतील, पण त्यांनी खूप आदर कमवला होता. आता दोन्ही मुले मोठी झाली होती. प्रदीपरावांनी त्यांचे लग्न मोठ्या थाटामाटात केले. त्यांच्या मुलांना अनेक श्रीमंत कुटुंबांकडून प्रस्ताव आले, पण त्यांनी त्यांच्या मुलांचे लग्न गरीब मुलींशी लावले, कारण त्यांना वाटले की कोणीही श्रीमंत कुटुंबातील मुलीला त्यांची सून म्हणून स्वीकारेल, पण प्रत्येकजण गरीब कुटुंबातील मुलीला त्यांची सून म्हणून स्वीकारणार नाही. इतक्या चांगल्या हेतूने त्यांनी त्यांच्या मुलांसाठी अशा गरीब घरातल्या सुना शोधल्या होत्या. सुनांना इतक्या श्रीमंतीचे दर्शन घडताच त्यांना आश्चर्य वाटले. त्यांनी त्यांच्या वडिलांच्या घरी कधी पोटभर जेवले नव्हते, पण जेव्हा त्यांनी त्यांच्या सासरच्या घरी इतकी संपत्ती पाहिली, त्यांचे पाय जवळजवळ जमिनीवरून घसरले. दोन्ही सुनांमध्ये हा एक उत्तम गुण होता की त्या दिसायला खूप सुंदर होत्या. यामुळे त्यांची दोन्ही मुले राकेश आणि मनोज त्यांच्या पत्नी प्रमिला आणि श्रुती यांच्यावर खूप प्रेम करायचे. त्यांच्या बायका त्यांना जे काही करायला सांगायच्या तेच ते करायचे. लग्न होईपर्यंत ते त्यांच्या पालकांवर खूप प्रेम करायचे, पण लग्नानंतर हळूहळू ते प्रेम कमी होऊ लागलं. प्रदीपरावांनी आपल्या दोन्ही मुलांना चांगल्या नोकऱ्या मिळतील या आशेने त्यांना शहरातील सर्वोत्तम शाळांमध्ये पाठवले. पण दोन्ही मुले अभ्यासात इतके कमकुवत होते की त्यांनी त्यांच्या पालकांचा व्यवसाय हाती घेण्याचा निर्णय घेतला.
तेव्हा प्रदीपरावांना असे वाटले की त्यांची मुले नेहमीच त्यांच्या नजरेत असतील, म्हणून त्यांनी त्या दोघांनाही त्यांच्या व्यवसायात गुंतवून दिले. एके दिवशी प्रदीपरावांनी एका नियमित ग्राहकाला उधारीवर काही वस्तू दिल्या, परंतु त्यांच्या डायरीत ते त्याचे नाव लिहायला विसरले. दिवाळीचा सण होता आणि मोठ्या संख्येने ग्राहकांची रांग लागली. प्रदीपरावांच्या चांगल्या वागण्याने सर्वांना प्रभावित केले होते, म्हणूनच तो ग्राहक काही दिवसानंतर पैसे द्यायला आला. जेव्हा प्रदीपरावांनी त्यांची डायरी उघडली तेव्हा त्यांचे त्यांचे नाव त्यांना सापडले नाही. त्यांनी ग्राहकासमोर आपली चूक कबूल केली. उत्सवाच्या गर्दीमुळे त्यांनी डायरीत त्यांचे नाव लिहिले नव्हते, पण ते त्या माणसाला खूप चांगले ओळखत होते. त्यांना मनापासून माहीत होते की त्यांनी त्यांच्या जवळशी पैसे घेतले नव्हते, पण ते विसरले होते. जेव्हा ग्राहकाने त्यांना पावती दाखवली तेव्हा प्रदीपरावांना आठवण आली. ग्राहकाच्या नजरेत त्यांचा आदर आणखी वाढला, पण त्यांचा मोठा मुलगा राकेश हे सर्व ऐकत होता. तो त्याच्या वडिलांवर खूप रागावला. मग त्याने मनात ठरवले की तो कधीही त्याच्या वडिलांना दुकानात परत येऊ देणार नाही. पण ग्राहकांच्या नजरेत प्रदीपरावांचा आदर दहापट वाढला. त्याने पाहिले की प्रदीपराव किती सौम्य आहेत. हजारो रुपये होते तरी त्यांनी माझे नाव डायरीत लिहिले नाही, कारण त्यांनी विचार केला की जर आपण चांगले काम केले तर कोणीही आपल्याशी बेईमानी करू शकत नाही. त्या ग्राहकाने हे त्याच्या चार मित्रांनाही सांगितले. त्याच्या चार मित्रांनी त्याच्या मित्रांना सांगितले असेल. अशा प्रकारे प्रदीपरावांच्या चांगुलपणाची बातमी सर्वत्र पसरली. पण त्यांच्या या कामावर त्यांची मुले नाराज होती. दुकानासाठी साहित्य खरेदी करण्यासाठी मनोज त्या दिवशी दुसऱ्या शहरात गेला होता. त्या दिवशी राकेश आणि मनोज दोघे तिथे असते तर प्रदीपरावांना मारहाणही झाली असती. राकेश त्याच्या वडिलांना म्हणाला, बाबा तुम्ही थकले असाल आणि तुमचे मन थकले असेल, म्हणून तुम्ही घरी जा आणि आराम करा. जेव्हा तुम्हाला थोडे बरे वाटेल तेव्हाच तुम्ही इथे परत येण्याचा विचार करा, नाहीतर तुम्हाला परत इथे येण्याची काही गरज नाही. असे म्हणत तो त्यांच्यावर रागावला आणि त्यांना दुकानातून बाहेर ओढून नेले. बिचारे प्रदीपराव त्या दिवशी रडत रडत घरी परतले. त्यांचे डोळे लाल झाले होते आणि सुजले होते. त्यांचा चेहरा पाहून यमुताईंनी विचारले, तुम्हाला काय झाले आहे? कोणी तुम्हाला काही बोलले का? प्रदीपराव यमुताईंना त्यांच्यासोबत काय झाले ते सर्व सांगितले. यमुताईंना तर विश्वासच बसत नव्हता, त्यांची मुले त्यांच्या वडिलांशी असे बोलू शकतात. राकेश घरी आल्यावर सर्वांनी जेवल्यानंतर यमुताईंनी त्याला त्याच्याकडे बोलावले, पण तो त्याच्या आईला टाळून त्याच्या खोलीत निघून गेला. यमुताईंना राकेशचे वागणे आवडले नाही. मग त्या थोड्या मोठ्या आवाजात म्हणाल्या, राकेश, मी काय बोलली ते तुला समजलं नाही का?
तेव्हा राकेश रागाने त्याच्या खोलीतून बाहेर पडला. मनोज शहरातून घरी पोहोचला होता. राकेशने विचारले, मी तुमचा नोकर आहे का? तुम्हाला वाटेल तेव्हा मी तुमच्याकडे येऊ शकतो. आजपासून असे काही होणार नाही. आणि हो, तुम्ही लोक नीट ऐका, आजपासून मला जे काही हवंय ते या घरात होईल. असं म्हणत तो त्याच्या खोलीत परत जाऊ लागला. तेव्हा मनोज म्हणाला, वा भाऊ, तू तर खूपच चोर माणूस निघालास. तू माझा वापर करून बाबांना गुप्तपणे खोट्या कागदपत्रांवर सही करायला लावलीस, पण जेव्हा पैशांचा प्रश्न आला तेव्हा तू सगळंच उलटं केलंस. यमुताई आणि प्रदीपराव त्यांच्या दोन्ही मुलांकडे भूतासारखे पाहत होते. त्यांना त्यांची मुले काय बोलत आहे हे काही समजत नव्हते. तेवढ्यात त्यांचा मोठा मुलगा राकेशने मनोजची कॉलर पकडली आणि त्याला मारण्यासाठी हात उचलला आणि बोलू लागला, काय रे, तुझा तोंड जास्त बोलायला लागला आहे. खरे सांगायचे तर मलाच या मालमत्तेचा वाटा हवा आहे, म्हणून मी तुला सांगतो तसे तू कर, नाहीतर तुला काही मिळणार नाही, समजलं? असे बोलत त्याने त्याला मारण्यासाठी हात वर केला. तेवढ्यात मनोजची पत्नी श्रुतीने राकेशचा हात धरला आणि म्हणाली, अहो, मीही कायद्याचे शिक्षण घेतले आहे. तुम्ही तुमच्या वडिलांची सर्व मालमत्ता फसवणुकीने हडप केली आहे. मी या गुन्ह्यासाठी खटला दाखल करू शकते आणि तुम्हाला अटक होऊ शकते. श्रुतीचे शब्द ऐकून राकेशला धक्का बसला आणि तो म्हणाला, मी असे बोलत होतो की मनोज, आपण दोघेही आपल्या आईवडिलांची मुले आहोत, म्हणून त्यांच्या मालमत्तेवर आपल्या दोघांचाही समान अधिकार आहे. मला तेच म्हणायचे होते. तेव्हा श्रुती हसत म्हणाली, तुम्ही योग्य मार्गाने चालले तर चांगले होईल, अन्यथा परिणामांसाठी तयार राहा. मुलगा आणि सून दोघांचेही बोलणे ऐकून आईवडिलांना धक्का बसला. ते निशब्द झाले. तरीही प्रदीपरावांनी धाडस एकवटले आणि विचारले, तुम्ही हे काय बोलत आहात? किती नालायक लोक आहात तुम्ही. दोघांनी माझी कधी कागदपत्रांवर सही घेतली मला माहीतही नाही. तेव्हा मनोज म्हणाला, हे म्हाताऱ्या, आम्हाला तुला नालायक म्हणायची गरज नाही. आम्ही इतके हुशार होतो की आम्ही सर्व मालमत्ता वेळेवर आमच्या नावावर हस्तांतरित केली, नाहीतर तुम्ही आम्हाला एक रुपयाही दिले नसते. तुम्ही आता म्हातारे झाला आहात ना, म्हणूनच तुमच्या मेंदूने काम करणे थांबवले आहे. तुम्ही विचार करत होतात की आम्ही तुम्हाला त्या मालमत्तेच्या कागदपत्रांवर सही कशी करायला लावली, तर ऐका, दिवाळीच्या काळात जेव्हा जास्त कागदपत्रे असायची तेव्हा मी काही मालमत्तेची कागदपत्रे त्यात टाकायचो आणि तुमचा आमच्यावर इतका विश्वास होता की तुम्ही प्रश्न न विचारता त्यावर सही करायची. अशा प्रकारे आम्ही तुम्हाला सर्व कागदपत्रांवर सही करायला लावली. जर आम्ही दोन्ही भावांनी तुम्हाला थेट सही करायला सांगितली असती तर तुम्ही केली असती का? म्हणूनच आम्हाला तुमची फसवणूक करावी लागली. काय वेळ आली आहे आजकाल, वडीलही आपल्या मुलांवर विश्वास ठेवत नाही, मग मुले काय करतील? म्हणून आम्हाला असे करावे लागले. असे म्हणत मनोज तिथून निघून गेला. त्याची पत्नी श्रुती त्याच्या मागे गेली.
प्रदीपरावही त्यांच्याकडे पाहत निघून गेले. त्यांची पत्नीही मागे गेली. प्रदीपराव स्वतःशीच म्हणाले, वा माझ्या मुलांनो, ज्या मुलांसाठी माझी पत्नी दहा वर्ष रडत होती, तिने सर्वत्र प्रार्थना केली, पण जेव्हा वेळ येईल तेव्हा हे लोक असे करतील. जर मला हे माहीत असते तर मी कधीही देवाकडे मूल मागितले नसते. या दोघांनी आम्हाला त्यांच्या शब्दांनी मारले आहे की आजच्या पालकांमुळेच आपल्याला असे विचित्र वागावे लागते. त्यांना लाज वाटली पाहिजे. मी त्यांना शिक्षण देण्यास दुर्लक्ष केले नाही, पण त्याचे काय झाले आहे? त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. तेवढ्यात तेवढ्यात यमुताई म्हणाल्या, तुम्ही काय विचार करत आहात आणि तुम्ही का रडत आहात? अशा नालायक मुलांना जन्म देऊन आपण खूप मोठी चूक केली आहे. लोकांनी आपल्याला वांज म्हणून आपली थट्टा केली असती तर बरे झाले असते. निदान या नालायक मुलांचा अपमान आपल्याला सहन करावा लागला नसता. तुम्ही बरोबर बोलत आहात. लोकांचे थट्टा मला या नालायक मुलांच्या कृती इतके त्रास देत नाहीत. दोन्ही मुले आणि सुना शांतपणे ऐकत राहिले. काही क्षणापूर्वी एकमेकांशी वैर करणारी मुले आता एकत्र आले होते. त्यांनी एकमेकांना हात मिळवला होता. ते त्यांच्या पालकांकडे आले आणि रागाने म्हणाले, हे म्हाताऱ्या, आम्हाला नालायक म्हणण्याची तुझी हिंमत कशी झाली? तुम्हीच दोघे नालायक आहात. तुम्ही आता म्हातारे झाला आहात. आता तुम्ही कोणाच्याही कामाचे नाही. म्हणून आम्ही नालायक नाही तर तुम्ही नालायक आहात. आता जर तुम्हाला खरोखर इथे राहायचे असेल तर तुम्ही शांतपणे येथून उठा आणि ती पडीक खोली आहे तिकडे जा, जिथे तुम्ही थोडी साफसफाई करा आणि तिथे झोपण्याची व्यवस्था करून घ्या. आणि हो, तुमच्या खाण्यापिण्याचा प्रश्न राहिला तर तुम्ही एका मुलाच्या घरी पंधरा दिवस काम करा, तेव्हा तुम्हाला जेवण मिळेल. आणि आईला माझ्या घरी काम करावे लागेल, मग तिला मी जेवण देईन. काम आणि जेवण झाल्यावर तुम्ही दोघेही रात्री स्टोअररूममध्ये जाऊन झोपा. दोन्ही मुलांनी त्यांचा निर्णय जाहीर केला आणि निघून जाऊ लागले. तेवढ्यात प्रदीपराव म्हणाले, बाळा, आम्ही तू सांगतोस तसे करू, पण किमान तू आमच्या वृद्धांवर दया कर. आम्हाला आमच्या खोलीत झोपू दे. बाळा, तुला माहीत आहे की तुझ्या आईला धुळीची किती ॲलर्जी आहे आणि स्टोअररूम अनेक दिवसांपासून उघडला नाही. तेव्हा दोन्ही मुलांनी फक्त एवढेच सांगितले, तुम्ही आभारी राहा की आम्ही तुम्हाला आमच्या घरात राहू देत आहोत, नाहीतर आम्ही तुम्हाला दुकानातून बाहेर काढले तसे घरातूनही काढू. आम्हाला तुम्हाला घराबाहेर काढण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. वृद्ध जोडपे त्यांचे चेहरे नरम झाले. ते उठले आणि स्टोअररूमकडे निघाले. त्यांना तिथे सर्व वस्तू धुळीने माखलेल्या दिसल्या. प्रदीपरावांनी त्यांचा चेहरा झाकला आणि एक छोटीशी जागा स्वच्छ केली, जेणेकरून ते आरामात झोपू शकतील. यमुताई अस्वस्थ होत्या, खूप रडत होत्या. त्यांच्यासमोर ते सर्व दृश्य चित्रपटासारखे तरळले, जेव्हा त्यांचे लग्न झाले आणि त्या सून म्हणून घरात आल्या.
त्यांच्या आयुष्यातील सर्व त्रास आणि त्यांच्या मुलांनी दिलेले दुःख त्यांनी कितीही विसरण्याचा प्रयत्न केला तरी त्या विसरू शकत नव्हत्या. त्याबद्दल विचार करून त्यांना आजारी वाटू लागले. पण मुलगा आणि सून म्हणाले, जोपर्यंत आई एका मुलाच्या घरी काम करत नाही तोपर्यंत तिला जेवण मिळणार नाही आणि जोपर्यंत वडील दुसऱ्या मुलाच्या घरी काम करत नाही तोपर्यंत त्यांनाही जेवण मिळणार नाही. म्हणूनच यमुताईंना आजारी असताना काम करावे लागले. दिवस असेच जात होते. पती पत्नी दोघेही दिवसभर त्यांच्या मुलांच्या घरी काम करत होते. जवळ राहूनही ते एकमेकांचे तोंडही पाहू शकत नव्हते आणि जेव्हा ते रात्री त्यांच्या बेडवर झोपण्यासाठी स्टोअररूममध्ये जात असत तेव्हा ते एकमेकांकडून फक्त एक वचन घेत होते. यमुनाताई प्रदीपरावांना सांगायच्या, काहीही झाले तरी तुम्ही मला कधीही सोडून जाऊ नका. त्याचप्रमाणे प्रदीपराव यमुताईंकडून वचन घ्यायचे, यमू, मीही तुझ्याशिवाय काहीही नाही. इतके त्रास सहन करूनही मी अजूनही जिवंत आहे, हे फक्त तुझ्या पाठिंब्यामुळे. नाहीतर मी त्याच दिवशी मरून गेलो असतो जेव्हा राकेशने मला दुकानातून हाकलून दिले. त्या दिवशी मी खूप इतका निराश झालो होतो. त्या दिवशी मी जगण्याची हिंमत गमावली होती. पण मग तुझा चेहरा माझ्या डोळ्यांसमोर आला आणि माझा विवेक बोलला. मी रात्रंदिवस काम करून खूप काही कमवले आणि एका छोट्याशा चुकीमुळे, ज्याने कोणतेही नुकसान केले नाही, माझ्या स्वतःच्या मुलाने मला बाहेर काढण्यापूर्वी एकदाही विचार केला नाही. त्यांनी गायीसारख्या साध्या आईवर अत्याचार केले. फक्त याबद्दल विचार करत मी स्वतःला लाजेने झाकून घरी परतण्याचा निर्णय घेतला. अशा प्रकारे दोघांनीही एकमेकांना वचनं दिली, आयुष्याच्या शेवटपर्यंत एकमेकांसोबत राहावे. एके दिवशी योग्य जेवण न मिळाल्याने आणि कामाच्या प्रचंड ताणामुळे यमुताईंची तब्येत खूपच बिघडली. दिवसभराच्या कामामुळे थकून गेलेले प्रदीपराव लवकर झोपी गेले, पण यमुताई ताप आणि अंगदुखीने ओरडत राहिल्या. जेव्हा मध्यरात्री यमुताई ओरडत असल्याचे ऐकून प्रदीपराव जागे झाले, त्यांनी त्यांच्या डोक्यावर पट्टी ठेवली, पण त्यामुळेही त्यांना काही आराम मिळाला नाही. ते पटकन त्यांच्या मोठ्या मुलाच्या खोलीकडे गेले. त्यांचा दरवाजा ठोठवला. तेव्हा राकेशने विचारले, रात्रीच्या या वेळी कोण आले आहे? दार कोण वाजवत आहे? प्रदीपरावांनी उत्तर दिले, बाळा, मी तुझा बाप. तुझ्या आईची तब्येत खूप बिघडत आहे. बाळा, जर तुझ्याकडे ताप आणि अंगदुखीसाठी काही औषध असेल तर ते मला दे. तेव्हा राकेश म्हणाला, का बाबा, तुम्हाला माहीत नाही का, आई सध्या मनोजच्या घरी असते. ती त्याच्यासाठी काम करत असते. म्हणून तुम्ही तिथे जा आणि आणि त्यांच्याजवळ औषध मागा. माझ्याकडून अशा कोणत्या गोष्टीची अपेक्षा करू नका आणि मला तुम्ही पुन्हा त्रासही देऊ नका. तुम्हाला माहीत आहे मग काय परिणाम होतील.
निशब्द होऊन प्रदीपराव त्यांच्या धाकट्या मुलाचे घर सोडले आणि मोठ्या मुलाचे दार वाजवू लागले, कारण ते यमुताईंच्या तब्येतीची खूप काळजी करत होते. तेव्हा सुनेने दार उघडले. तिचे सासरे हात जोडून थरथर कापत असल्याचे पाहिले. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. हे सर्व असूनही सून रागात म्हणाली, हे म्हाताऱ्या, जर तुला रात्रभर झोप येत नसेल तर तू आम्हालाही शांत झोपू देणार नाही का? चल इथून निघून जा. ती असं म्हणाली आणि त्यांचे ऐकून न घेता पुन्हा दार बंद करू लागली. तेवढ्यात प्रदीपरावांनी तिला थांबवले आणि म्हणाले, सुनबाई, यमूची तब्येत खूप जास्त खालावली आहे. जर तुझ्याकडे ताप आणि अंगदुखीवरील काही औषध असेल तर कृपया दे. तू आमच्यावर दया कर. ते पुन्हा आपल्या सुनेसमोर हात जोडू लागले, पण तिने त्यांचे काही ऐकले नाही. ती म्हणाली, तुम्ही दुसऱ्या मुलासाठी काम करता ना, म्हणून तुम्ही जा आणि त्यांच्याजवळ मदत मागा. जर आई इथे स्वतः मदत मागायला आली असती तर मी विचार केला असता, पण उद्यापासून आई मोठ्या भावाच्या घरी जाणार आहे, त्या अर्थाने ती माझी जबाबदारी नाही. असं म्हणत तिने दार बंद केलं. निराश होऊन प्रदीपराव त्यांच्या स्टोअररूममध्ये परतले. यमुताईंची तब्येत बिघडत चालली होती. प्रदीपराव एकामागून एक त्यांच्या कपाळावर ओल्या कापडाच्या पट्ट्या ठेवत होते. कशी तरी सकाळ झाली. त्या सकाळी यमुताईंना त्यांच्या दुसऱ्या मुलाच्या घरी कामावर जाणार होत्या, पण त्या खूप आजारी असल्याने जाऊ शकल्या नाही. म्हणून मोठी सून प्रमिला रागावून यमुताईंकडे आली. प्रदीपराव यमुताईच्या कपाळावर पट्ट्या लावत होते. त्यांना हे करताना पाहून प्रमिला रागावली. ती रागात म्हणाली, हे निर्लज्ज माणसा, थोडी लाज तरी बाळग. ह्या वयात तू नातवंडांच्या सोबत खेळायला पाहिजे, तिथे तू हे सगळे करत आहेस. तुला लाज वाटत नाही का? हे म्हातारे, आज तुझे काम कोण करेल? तुझे वडील? कदाचित त्यांनी इथे नोकर ठेवले असतील. प्रमिलाच्या ओरडण्याचा आवाज ऐकून श्रुती, राकेश आणि मनोजही तेथे आले. प्रदीपराव प्रमिलाचे बोलणे सहन करू शकले नाहीत. त्यांनी प्रमिलाला मारण्यासाठी हात वर केला तेव्हा राकेश पुढे सरकला आणि वडिलांना थांबवले. त्याचा राग असह्य झाला. त्याने त्यांचे सर्व सामान बाहेर फेकले आणि त्याने वडिलांना लाथ मारली. दोघांनाही घराबाहेर हाकलून दिले. मनोज राकेशलाही तितकाच पाठिंबा देत होता. भावाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करण्याऐवजी तो त्याच्या आईवडिलांचे सामान फेकून देत होता. प्रदीपरावांना जिवंत राहायचे नव्हते, पण यमुताईंबद्दल विचार करून ते धाडस करत पुढे जात राहिले. पहिले त्यांनी यमुताईंना ऑटोरिक्षात बसवले आणि त्यांच्यावर रुग्णालयात उपचार केले. यमुताईंची प्रकृती पूर्णपणे बरी झाल्यावर ते कुठे जायचे या विचित्र अवस्थेत होते.
यमुताई ज्या रुग्णालयात होत्या त्याच रुग्णालयात त्यांच्या गावातला एक मुलगा त्यांना भेटला. त्याने त्यांना सांगितले की त्याला दुसऱ्या शहरात नोकरी मिळाली आहे आणि त्याचे आईवडील अपघातात मरण पावले आहेत. त्या घराची काळजी घेण्यासाठी कोणी नाही. तुम्ही माझ्या घराची काळजी घ्याल का? माझी काही व्यवस्था झाल्यावर मी तुम्हाला सर्वांना कळवीन. मला आता तुमच्या मदतीची गरज आहे. यमुताई आणि प्रदीपरावांनाही एक घर हवे होते. त्यांना आता कुठेही जाण्याची गरज नव्हती. ते गावात गेले आणि त्यांच्या घरी राहू लागले. आता ते दोघेही त्यांच्या शेतात मजूर म्हणून कठोर परिश्रम करत होते आणि गावातील हवामान आणि बदलत्या वातावरणामुळे यमुताईंची तब्येत लवकरच सुधारली. पण प्रदीपरावांच्या मनात एक गोष्ट होती जी जात नव्हती. त्यांना काहीतरी करायचे होते. त्यांनी दोन वर्षाचे पिकाचे पैसे वाचवले. ते यमुताईंना म्हणाले, यमू, आपण आपले जुने काम पुन्हा का सुरू करू नये? मला त्यात पूर्ण अनुभव आहे. जर देवाची इच्छा असेल तर आपण पुन्हा आरामदायी जीवन जगू शकतो. यमू आश्चर्यचकित झाल्या आणि म्हणाल्या, या वयात तुम्ही किती काम कराल आणि आपल्याला किती काळ जगायचे आहे? प्रदीपराव खोल विचारशील स्थितीत होते. थोड्या वेळाने यमुताई सहमत झाल्या. त्या हो बोलल्याने प्रदीपरावांच्यामध्ये ऊर्जेची लाट आली. त्यांनी लहान सुरुवात केली आणि लवकरच मोठे विक्रेता बनले. त्यांच्या जुन्या ग्राहकांना प्रदीपरावांनी त्यांचा व्यवसाय पुन्हा सुरू केल्याचे ऐकले. ते त्यांच्या व्यवसायाने प्रभावित झाले होते, म्हणून लोक पुन्हा त्यांच्याकडून सामान घेऊ लागले. त्यांच्या मुलांच्या वाईट वागणुकीमुळे त्यांच्या पूर्वीच्या कामगारांनी स्वतःहून नोकरी सोडली. पण प्रदीपरावांनी पुन्हा व्यवसाय सुरू केल्याचे त्यांना कळताच त्यांच्या वागण्यामुळे दूरदूरचे लोक त्यांच्याकडे येऊ लागले. प्रदीपरावांचे उत्पन्न दुप्पट झाले. दरम्यान त्यांनी दोन्ही मुले त्यांच्या स्वतःच्या पद्धती वापरून चोरीने आपले खिसे भरत होते आणि त्याच उत्साहाने स्वतःची संपत्ती हाताळत होते. त्यांच्या वागण्याने दुखावलेले त्यांचे कामगार एक एक करून त्यांचे काम सोडू लागले, ज्यामुळे दोन्ही भावांना त्रास होऊ लागला. आता ते एकमेकांशी भांडू लागले, एकमेकांवर चोरीचा आरोप करू लागले. मग एके दिवशी त्यांनी एका अब्जाधीश व्यावसायिकाबद्दल ऐकले, ज्याचा व्यवसाय अब्जावधी रुपयांचा होता. तो गरीब मुली आणि मुलांचे सामूहिक विवाह आयोजित करत होता. राकेश आणि मनोजने हे ऐकले. राकेशचा मुलगा आणि मनोजची मुलगी आधीच लग्नासाठी पात्र होती, पण त्यांच्याकडे त्यांच्या मुलांचे लग्न थाटामाटात करण्यासाठी पुरेसे पैसे नव्हते. म्हणून त्यांनी इतर गरीब लोकांसह त्यांच्या मुलांचे फॉर्म भरले. लग्नाची तारीख आली तेव्हा लग्नाचे हॉल इतके सुंदर सजवले होते की ते स्वर्गासारखे वाटत होते. प्रदीपरावांनी सर्व खर्च उचलला होता. वधूवरांसाठी सर्व कपडे आणि सामान्य कुटुंबासाठी आवश्यक असलेल्या सर्व हुंड्याच्या वस्तू त्यांनी पुरवल्या. या सर्व वस्तू प्रदीपरावांनी पुरवल्या होत्या.
त्यांना कोणत्याही प्रकारचा खर्च नव्हता, ज्यासाठी त्यांनी इतके पैसे वाचवले होते. त्यांच्या मनात फक्त एकच गोष्ट होती, एके दिवशी ते त्यांच्या मुलांना दाखवतील की ते किती यशस्वी झाले आहेत. पण त्यांनी कल्पनाही केली नव्हती की ते देखील त्यांच्या मुलांचे लग्न करण्यासाठी गरिबांच्या रांगेत उभे असतील. जेव्हा त्यांनी त्यांच्या पालकांची नावे त्यांच्या मुलांची पाहिली तेव्हा त्यांचे डोळे आश्चर्याने विस्फारले. त्याआधी त्यांनी पाच गरीब पालकांच्या मुलांचे लग्न लावले होते. त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, पण त्या लग्नात त्यांची प्रतिक्रिया वेगळी होती. तेव्हा ते पत्रकारांना संधी मिळाली. त्यांनी प्रदीपरावांना प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. ते प्रत्येक लग्नात इतके आनंदी दिसत होते, पण या लग्नात असे काय घडले ज्यामुळे त्यांच्या प्रतिक्रियेत एवढा बदल झाला आणि इतक्या वयात कोणाच्याही मदतीशिवाय इतके यश कसे मिळवणे शक्य झाले? आता प्रदीपराव दुविधेत होते. काय उत्तर द्यावे याचा विचार करत होते. तेवढ्यात यमुताई खुर्चीवरून उठल्या आणि प्रदीपरावांकडे गेल्या आणि म्हणाल्या, हे लोक आमच्या स्वतःच्या मुलांसारखे आहेत. ज्या मुलांना आम्ही आमच्या संपूर्ण आयुष्याची बचत दिली ती आमची झाली नाहीत. आता उपस्थित पत्रकाराला यमुताईंचा यातून काय अर्थ आहे असा प्रश्न विचारण्याची संधी मिळाली. सर्व पत्रकारांनी उत्सुकता पूर्ण करण्यासाठी प्रदीपरावांनी त्यांना संपूर्ण घटना सांगितली. त्यांच्या लग्नापासूनच लोकांनी त्यांना अविरतपणे टोमणे मारले होते आणि त्यांनी त्यांच्या दोन मुलांचा जन्म किती आनंदाने साजरा केला. पण त्यांच्या मुलांनी रागाच्या भरात त्यांच्या वृद्ध पालकांना लाथ मारून घराबाहेर काढले. पण ते म्हणतात की काळ सर्वांसाठी सारखा नसतो. आमच्या बाबतीतही नेमके हेच घडले. आम्ही आमच्या म्हातारपणात खूप मेहनत घेतली, पूर्ण प्रामाणिकपणे, आणि आमचे वर्तन इतके चांगले होते की आमचे जुने ग्राहक आणि माजी कामगार परत आले आणि इतके कष्ट केले, आम्हाला आमचा व्यवसाय वाढविण्यासाठी मदत केली. आणि ते म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते. माझ्या बाबतीतही असेच घडले. या सर्व यशामागे माझी पत्नी आहे. जर माझी पत्नी यमो माझ्यासोबत नसती तर मी कदाचित या टप्प्यावर पोचलो नसतो. जेव्हा प्रदीपरावांनी त्यांचे सत्य, त्यांच्या यशाचे रहस्य उघड केले तेव्हा संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या कडकडाटात गुंजत होता. प्रदीपरावांनी संपूर्ण समारंभ संपवताच त्यांचे दोन्ही मुलं आणि सुना त्यांचे डोळे मोठे केले. प्रदीपराव त्यांच्या पत्नी यमुताईंसोबत गाडीत बसण्यासाठी त्यांच्याजवळ पोचताच दोन्ही मुले आणि सुना त्यांचे पाय धरून माफी मागू लागले. सर्व पत्रकार त्यांच्याकडे पोचले आणि त्यांना विचारू लागले की तुम्ही कोण आहात आणि तुम्ही त्यांचे पाय धरून का माफी मागत आहात?
तेवढ्यात प्रदीपराव काहीतरी बोलणार होते, त्याआधी राकेश बोलला, आम्ही आधी त्यांच्याकडे काम करायचो, पण काही चुकीमुळे शेटजींनी आम्हाला नोकरीवरून काढून टाकले होते. म्हणूनच आम्ही त्यांच्याकडे क्षमा मागत आहोत. ते आम्हाला परत कामावर ठेवू शकतील. तेवढ्यात प्रदीपरावांचा एक दीर्घकाळचा आणि निष्ठावंत नोकर, त्याला राकेशने चोरीचा आरोप करून जबरदस्तीने कामावरून काढून टाकले होते, तो मागून आला आणि म्हणाला, अरे नाही नाही, हे दोघे आमच्या शेटजींचे नालायक पुत्र आहेत. त्यांनी आमच्या शेटजींना घराबाहेर काढले आणि त्यावेळी आमचे शेटजी आजारी होते आणि आता भीतीने ते स्वतःला फक्त शेटजींचे नोकर म्हणवत आहेत. ते त्यांची मुले आहेत हे कबूल करायलाही त्यांना लाज वाटत आहे. उपस्थित लोकांनी त्यांचा भयंकर अपमान केला. प्रेक्षक मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.